गणपती बाप्पांच्या स्वागतासाठी आज आपण करणार आहोत छान रसरशीत पानाचा स्वाद असलेले खास हे असे पान मोदक. हे मोदक दिसायलाही खूप सुंदर आकर्षक असे दिसतात आणि चवीलाही तितकेच छान आणि वेगळे असे लागतात. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchenमध्ये. तर साच्याचा वापर करून हे जे मोदक आहेत ते करायचे आहेत, त्याच्यामुळं करायलाही खूप सोपे आणि झटपट होतात. चला तर मग हे पान मोदक आपण करायला घेऊयात. याकरता या ठिकाणी मी पाच मोठी छान अशी हिरवीगार अशी खायची पानं घेतलेली आहेत. पानांच्या देठाचा भाग जो आहे तो काढून टाकायचा आणि मग ही जी पानं आहेत ती अशी कापून किंवा याचे बारीक असे काप करून तुकडे करून मिक्सरच्या भांड्यामध्ये हे काढून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये अर्धा कप कंडेन्स्ड मिल्क घातलेलं आहे किंवा मिल्कमेड मिठाई मेड जे असतं ते अर्धा कप याच्यामध्ये घालायचं. मिक्सरवर हे छान असं फिरवून याची एकजीव अशी पेस्ट तयार करून घ्यायची. पानाचे तुकडे याच्यामध्ये राहिले नाही पाहिजेत. आता पॅनमध्ये एक कप डेसिकेटेड कोकोनट घेतलेलं आहे. डेसिकेटेड कोकोनट जे आहे त्याचा एक जो कच्चा वास असतो, कच्चा फ्लेवर असतो तो जाईपर्यंत आणि थोडासा छान कुरकुरीत होईपर्यंत याला भाजून घ्यायचं आहे. हे बघा, याला पाच मिनिटं भाजून घेतलं. खूप लालसर वगैरे करायचं नाही आहे, मंद आचेवर एकसारखं हलवत भाजून घ्या. आता याच्यामध्ये तयार केलेली जी पानाची पेस्ट आहे ती घातली. सगळं एकसारखं मिक्स करा, हलवून घ्या. जेव्हा आपण याच्यामध्ये पानाचं मिश्रण घालतो त्याच्यातलं कंडेन्स्ड मिल्क जे आहे ते थोडंसं वितळतं, पातळसर होतं, तेव्हा पुन्हा घट्टसर होईपर्यंत याला जे आहे ते मिक्स करून घ्यायचं आहे. खूप जास्त वेळ याला परतायची गरज नाही, पाच मिनिटं पुरेसं होतं. पान घातल्यामुळे या मिश्रणाला ऑलरेडी असा हिरवा छान असा रंग येतो, पण अजून गर्द असा हिरवा रंग जर का हवा असेल तर याच्यामध्ये खाण्याचा जो हिरवा रंग असतो तो तुम्ही थोडासा घालू शकता. हे बघा, हे असं सगळं मिक्स करून घेतलंय. गॅस बंद करून याला पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आहे. आता एका बाउलमध्ये दोन चमचे गुलकंद घेतलेला आहे, तसेच एक चमचा भाजलेली बडीशेप घेतली. त्यानंतर एक मोठा चमचा म्हणजे एक टेबलस्पून टुटी फ्रुटी याच्यामध्ये घातले. सुक्या मेव्याचे काप घातले आहेत. सुकामेवा या मोदकांमध्ये नाही वापरला तरी हरकत नाही. त्यानंतर याच्यामध्ये एक टेबलस्पून डेसिकेटेड कोकोनट घातलेला आहे, तसेच वेलची पूड घातली. थोडासा जो पान मसाला विकत मिळतो तो घातलेला आहे. पान मसाला जर का उपलब्ध नसेल तर नाही वापरला तरी चालतो, हरकत नाही. तसंही गुलकंद, डेसिकेटेड कोकोनट, टुटी फ्रुटी, बडीशेप या सगळ्यांमुळं पानाचा जो स्वाद आहे तो येतोच. हे असं सगळं मिक्स करून घेतलं. हे असं आपलं पान मोदकांसाठीचं जे स्टफिंग आहे ते आता तयार झालं आहे.
आता पानाचं जे मिश्रण आहे ते असं थंड झालंय. हे जे मिश्रण आहे ते पुरेसं घट्टसर नसतं, त्याच्यामुळं जर का तुम्ही असंच हे मिश्रण साच्यामध्ये भरलं तर मोदक जो आहे तो साच्यातून व्यवस्थित निघत नाही. त्यामुळं साच्यातून मोदक व्यवस्थित काढायचा जर का असेल तर हे मिश्रण आपल्याला अजून घट्टसर असं करावं लागेल. तर पुन्हा याच्यामध्ये अर्धा कप डेसिकेटेड कोकोनट घातला आहे. आता हे छान असं एकसारखं एकजीव होईपर्यंत मळून घ्या. बाकी याच्यामध्ये कंडेन्स मिल्क आहे त्याच्यामुळं साखर वगैरे घालायची आवश्यकता नाही, पुरेशी साखर याच्यामध्ये असते. हे बघा, हे असं छान मळून घेतलं, याचा असा व्यवस्थित घट्टसर असा गोळा झाला पाहिजे तरच मोदक जो आहे तो व्यवस्थित तयार होतो. आता मोदक करण्यासाठी हे असे दोन प्रकारचे साचे मिळतात, पण आपल्याला पान मोदक करण्यासाठी खूप मोठ्या आकाराचा साचा वापरायचा नाही आहे, कारण हे जे मोदक आहेत ते थोड्या प्रमाणातच छान लागतात. त्यामुळे छोट्या आकाराचा साचा याकरता वापरा, जो आपण मावा मोदक करण्यासाठी वगैरे वापरतो तो साचा. आता आतून याला असं व्यवस्थित साजूक तूप लावून घ्यायचं. त्यानंतर दोन्ही भागांमध्ये जे पानाचं मिश्रण होतं ते असं दाबून भरून घ्यायचं. दाबून भरलं की मोदकाच्या ज्या कळ्या आहेत त्या छान पडतात. हे बघा, अशा प्रकारे याला भरून घ्या की मध्यभागी थोडीशी जागा राहील ज्याच्यामध्ये आपण स्टफिंग भरू शकू. आता याच्यामध्ये तयार केलेलं बडीशेप गुलकंदाचं जे स्टफिंग होतं ते थोडंसं भरलं. मध्यभागी हे भरायचं आहे, खूप वरही नाही आणि अगदी खालीही नाही. आता ज्या बाजूला स्टफिंग भरलेलं नव्हतं ती बाजू याच्यावर ठेवायची. आता खालच्या बाजूला सुद्धा थोडंसं जे पानाचं मिश्रण होतं ते भरलं आणि याला असं दाबून सील करायचं. चांगलं दाबून घ्या म्हणजे मग कडेनं त्याचा आकार, मोदकांच्या ज्या कळ्या आहेत त्यासुद्धा छान पडतात. अलगदपणे हा जो साचा आहे तो उघडायचा. हे बघा, याप्रमाणे सुरेख हिरव्या रंगाचा जो पान मोदक आहे तो तयार झाला आहे. जर का तुमचा मोदक साच्यातून व्यवस्थित निघत नसेल तर याचाच अर्थ मिश्रण जे ते सैलसर झालंय, पातळ झालंय, पुरेसा घट्टसरपणा त्याच्यामध्ये नाही आहे. तसं जर का होत असेल तर अजून डेसिकेटेड कोकोनट याच्यामध्ये तुम्ही वाढवू शकता आणि मग मळून घेऊ शकता. हे बघा, पुन्हा एकदा दाखवते. हे असं मिश्रण भरायचं, व्यवस्थित दाबायचं, सारण भरायचं, त्यानंतर दुसरी बाजू याच्यावर ठेवली, खालच्या बाजूनं मोदक जो आहे तो सील केला. हे असं चांगलं दाबून घेतलं आणि मग अलगदपणे साचा उघडला. जेव्हा तुम्ही साचा उघडता तेव्हा जिथे साच्याचा जॉईंट आहे तिथे जर का आकार व्यवस्थित येत नसेल, तिथून मोदक जर का उलला जात असेल तर याप्रमाणे तुपाचा हात लावून मोदक जो आहे तो तुम्ही हातानं असा सील करून घेऊ शकता. हे बघा, हे असे आपले आकर्षक असे पान मोदक जे ते तयार झाले. दिसायला जितके हे मोदक सुंदर दिसतात तितकेच चवीलाही छान लागतात. हे जे मोदक आहे ते तुम्ही आदल्या दिवशी तयार करून फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता. दोन ते तीन दिवस व्यवस्थित राहतात. पानाचा स्वाद असल्यामुळे थाळीमध्ये सगळ्यात शेवटी खायला हा जो मोदक आहे तो अतिशय सुंदर लागतो.
हे बघा, आतलं स्टफिंगही असं छान झालंय. गणपती बाप्पांना सुद्धा हा वेगळा प्रकार जो आहे तो नक्कीच आवडेल. साच्याच्या आकाराप्रमाणे एकूण पंधरा मोदक या प्रमाणामध्ये झाले. त्याचप्रमाणे याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.